Audio Jungle.
काय कारवाई केली?
दिले ना सर, पत्र दिलं नाही.
रिझल्ट काय? एक महिना झाला, रिझल्ट पाहिजे ना. पत्र दिलं म्हणजे झालं ना. मी पण तुम्हाला पत्र दिलं, रिझल्ट काय?
हे 2 महिन्यापासून चालू आहे आणि या ठिकाणी ज्यावेळेस महिला येतात, दोन प्रतिनिधी येतात, तर आपल्या वॉर्ड ऑफिसरची जबाबदारी नाहीये का एखादा रिस्पॉन्सिबल पर्सन इथे थांबणं?
पाण्यामध्ये किडे येतात, त्या संदर्भात समजा तुम्ही जुन्या लाईन चेंज करणार आहात,
ते करणार.
ठीक आहे, परंतु पाण्याला जो वास मारतोय, हिरवा आणि पिवळ्या रंगाचं पाणी येतं गेल्या 1-1.5 महिन्यापासून, त्या संदर्भात काय उपाययोजना? बघा, जेईंचं काय चालत नाही, डेप्युटीचा फोन बंद आहे. हा सर, नमस्कार सर.
नमस्कार, शंकर जाधव बोलतोय.
हो सर. अधिकाऱ्यांना कळालं की आम्ही येणार आहोत म्हणून अधिकारी पळाले, पळ काढला अधिकारी.
पाणी खराब येते हे सिरियसच आहे.
सर ठीक आहे, आता मी अरविंद शिंदे साहेबांबरोबर बोललोय, तर ते लोक चर्चा करून आपसात कळवतात पुन्हा.
500 रुपये लेकर मुट्ठी में खड़े रहते हैं. फक्त पैसे आणि कमिशनच्या मागे लागले.
त्यांचा मुद्दा
एवढा पाण्याचा वास येतो आणि एवढे किडे पण आम्ही कॉमन ग्रुपवर सगळ्या महिलांनी तक्रार केली आहे. कोणी पण महिला किंवा ऍडजस्ट ऑफिसमध्ये कोणच ऍक्टिव्ह नाहीये.
मधल्या किंवा इतर जे दिघ्यामधल्या पूर्ण महिला आहेत त्यांच्या कुटुंबातल्या आरोग्याच्या समस्या एवढ्या वाढलेल्या आहेत, त्याची जबाबदारी कोण घेणार आहे?
शिवसेना पक्षाचे नवी मुंबई उपजिल्हा प्रमुख जगदीश गवते व माजी नगरसेविका शुभांगी गवते यांच्या माध्यमातून दिघा, रामनगर, ईश्वरनगर मधील पिण्याच्या पाण्याच्या समस्या दिघा विभाग कार्यालयात मांडण्याचा प्रयत्न करण्यात आला असून त्या सोडवण्याचे आश्वासन विभाग कार्यालयाकडून देण्यात आले आहे. गेल्या काही महिन्यापासून दिघा विभाग कार्यालय क्षेत्रात पिण्याच्या पाण्यात अळया आणि पिवळ्या रंगाचे पाणी येत असल्याच्या तक्रारी काही नागरिकांनी माजी नगरसेवक जगदीश गवते व शुभांगी गवते यांच्याकडे मांडल्या होत्या. त्या अनुषंगाने दिघा विभाग कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केले, परंतु नागरिकांच्या समस्या मांडण्या अगोदरच संबंधित अधिकाऱ्यांनी पळ काढला. परंतु या ठिकाणी महिला प्रशासकीय महिला अधिकारी सुनीता घाडगे यांना जनतेच्या रोषाला सामोरे जावे लागले. यावेळी चर्चेदरम्यान पालिकेचे अधिकारी आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत कोणत्या समस्या किंवा नागरिकांच्या तक्रारी पोहोचत नसल्याचे निष्पन्न झाले. तर यावेळी स्थानिक महिला यांनी आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर नवी मुंबई महानगरपालिकेचे पाणी पुरवठा विभागाचे उपायुक्त अरविंद शिंदे आणि इतर अधिकाऱ्यांनी तत्काळ जगदीश गवते यांच्याशी दूरध्वनीवर संपर्क करत पिण्याच्या पाण्याची समस्या लवकर मार्गी लावू असे आश्वासन दिले.
होतोय आणि त्या संदर्भात वारंवार आम्ही तोंडी आणि लेखी तक्रार सुद्धा मी दिलेली आहे तिथे आणि इतर लोकप्रतिनिधींनी सुद्धा त्याची तक्रार दिली, परंतु त्याच्यावर 2 महिन्यापासून काहीच निवारण होत नाही. म्हणजे अक्षरशः हिरव्या आणि पिवळ्या रंगाचं.
याविषयी काही नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
माझं नाव रुपाली संजय मानकुमरे. मी रामनगर चाळीत गणेश चाळीमध्ये राहते, रामनगर येथे. पण आता 2 महिने एवढा पाण्याचा वास येतो आणि एवढे किडे पण आम्ही कॉमन ग्रुपवर सगळ्या महिलांनी तक्रार केली आणि इथे गवते साहेब किंवा गवते मॅडम आम्ही सगळ्यांना घेऊन वॉर्ड ऑफिसमध्ये आलेलो आहे. पण इथं कोणी पण महिला किंवा ऍडजस्ट ऑफिसमध्ये कोणच ऍक्टिव्ह नाहीये. त्याच्यामुळे आम्ही आता इथं दिवसभर बसणार. आमची लहान मुलं आहेत, हिरवं पण पाणी दिसतंय. मी तर काल 3 वेळा पाणी हंडे ओतले आणि 3 वेळा परत भरले, तरी पण हिरवा कलर पाण्याचा काही जात नाहीये.
मी रामनगर दिघा इथले रहिवासी आहोत. आज पाण्याच्या समस्येसाठी आज आम्ही वॉर्ड ऑफिसला इथे आलो, परंतु इथे वॉर्ड ऑफिसला आल्यानंतर एकही रिस्पॉन्सिबल अधिकारी इथे हजर नाहीये. कारण आम्ही 2 महिन्यापासून लेटर देतात. आमचे जे माननीय नगरसेवक आहेत त्यांच्या पाठपुराव्याने 2 महिन्यापासून लेटर येतात, परंतु आज जे अधिकारी आहेत ते कळतात की आम्हाला लेटर नाही माहिती, असं नाही माहिती, ह्या गोष्टी थोडी ना बोलून चालतं. आणि आज पुन्हा सांगतायत की आम्हाला लेटर द्या. वरच्या अधिकाऱ्यांनी आम्ही जेव्हा त्यांना फोन करतो तेव्हा त्यांना प्रत्येक स्टार्ट टू एंड गोष्ट सांगावी लागते. मग जर इथे जे अधिकारी आहेत त्यांचं काम नाहीये का वरच्या अधिकाऱ्यांपर्यंत जे काही समस्या आलेल्या आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे अधिकाऱ्यांचं काम नाहीये का?
काही नाही, पाणी गढूळ्याची, पाण्यात आळ्या सापडतात, त्याच्यासाठी आम्ही आलो होतो. अधिकारी कोणीही जागेवर नव्हते.
महिना झाला, 2 महिन्यापासून पाणी खूप खराब येतं, गढूळ आहे, पाण्यामध्ये जंतू आहे. आम्ही तर वारंवार तक्रार करून सुद्धा ही लोक लक्ष देत नाहीत. लहान मुलं आजारी पडतात, त्यांच्या पोटात हे आजार खूप चालले आहेत, त्यांची जिम्मेदारी कोण घेणार?
प्रथम या पालिकेच्या दिघा विभाग अधिकाऱ्यांचा पाणी विभाग असेल याचा मी जाहीर निषेध करतो, कारण की गेले 2 ते 3 महिने पाणी समस्येचा जो प्रॉब्लेम आहे त्याबद्दल वारंवार पत्र दिलं जात आहे. सामाजिक कार्यकर्ते असतील, येथील लोकप्रतिनिधी असतील. आज या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही 100-150 लोक आलो तर येथील जे अधिकारी त्यांचं उत्तर ऐकून आम्ही हैराण झालोय की वरिष्ठांपर्यंत त्यांनी आमचे पत्र दिलेलं आहे, ती जी समस्या ती कळवलीच नाही. मग या पालिकेमध्ये जो सावळा गोंधळ चालू आहे, मनमानी कारभार चालू आहे, याला कुठेतरी चाप बसला पाहिजे आणि या चाल ढकल करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे. कारण की हा पाण्याचा विषय एवढा गंभीर आहे की याच्यामध्ये आळ्या येत आहेत, गढूळ पाणी येत आहे. अक्षरशः तुम्ही आपल्या या झोपडपट्टी विभागामध्ये जेमतेम हातावर पोट असणारी मध्यमवर्गीय लोक राहतात आणि यांच्या आजच्या घडीला त्यांच्या जीवनमानावर परिणाम झालाय. कोणी आजारी पडताय, कोणाचे जुलाब लागतात, कोणाला पोटदुखी होत आहेत आणि हॉस्पिटलला जाऊन 2-2, 5-5, 10-10 हजार रुपये बिलं भरावे लागतात. पालिकेत जावं तर 2-2, 4-4 तास लाईनीला उभं राहतोय. मग सांगा, जर हा पाण्याचा जो मेन प्रॉब्लेम आहे तो जर सॉल्व्ह होत नसेल तर हे पालिकेचे अधिकारी काय कामाचे आम्हाला?
महिन्यापासून ईश्वरनगर प्रभाग क्रमांक 1 आणि 2 या विभागामध्ये पाण्याची समस्या वारंवार काही ना काही कारणास्तव होत असते. त्याप्रमाणेच प्रभागामध्ये घरोघरी पाण्याची सुरळीत येते, त्याप्रमाणे गढूळ आणि घाण वास येतो पाण्याचा, त्यामुळे नागरिकांना अनेक प्रकारचा त्रास होतो. साधारण आम्ही बऱ्याच वेळी पालिकेच्या पाणीपुरवठा विभागाधिकाऱ्यांना सूचना दिल्या, म्हणजे माहिती देत होतो आम्ही, मात्र काय त्यातनं काय सुविधा काय निघालेली नाही आहे. त्या अनुषंगाने मला वाटतं शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख जगदीशभाई गवते यांनी आज या दिघा एच विभागामध्ये ठिय्या आंदोलन ठेवल्यामुळे इकडची सगळ्या गोष्टी या इकडच्या अधिकाऱ्यांना माहीत पडलं की नेमकं प्रभागात चाललं काय. खरं विशेष म्हटल्यावर दिघा एच विभागामध्ये ना जी प्रभागाची ना ती रचना नक्की विभागाच्या अधिकाऱ्यांनी दखल घेतली पाहिजे. विभागामध्ये नळ कलेक्शन कोणत्या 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 विभागातून कोणत्या गल्लीतून जातो याची रचना अजूनही मला वाटते दिघा विभाग अधिकारी यांच्याकडे नाही. पाणी पुरवठा विभाग असो, अतिक्रमण विभाग असो किंवा इलेक्ट्रिशियन विभाग असो, यांना अद्यापही या प्रभागाची रचना करता आली नाही. या रचना नसल्यामुळे नाही का गोंधळ कारभार होत आहे.
तर नागरिकांच्या समस्या मार्गी लागल्या नाही तर जन आंदोलन मोठ्या स्वरूपात घेऊ अशा प्रतिक्रिया उपजिल्हा प्रमुख जगदीश गवते व माजी नगरसेविका शुभांगी गवते यांनी दिल्या.
आज आम्ही सर्व महिला असतील किंवा पुरुष मंडळी असेल, साधारण 100-150 लोकांचा मोर्चाच म्हणावा लागेल की वॉर्ड ऑफिसमध्ये आलेला आहे. गेल्या 2 ते 2.5 महिन्यापासून नागरिकांना मोठ्या प्रमाणात पाण्याचा त्रास होत आहे. पाण्याला मोठ्या प्रमाणात दुर्गंधी येत आहे. पाणी पिवळ्या कलरचं पाणी, हिरव्या कलरचं पाणी तिथे येत आहे आणि त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला. पाणी पिल्याच्या नंतर घशाचे प्रॉब्लेम, पोटदुखी, चक्कर येणे असे इतर अनेक प्रॉब्लेम व्हायला लागलेत आणि नागरिकांना दवाखान्यात जावं लागतंय. त्याची समस्या आम्ही सांगण्यासाठी इथे आलो आहे. पालिकेच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की MIDC कडनं पाणी खराब येत आहे. MIDCचे अधिकारी म्हणतात की आमच्याकडनं स्वच्छ पाण्याचा पुरवठा होतोय. मग नक्की प्रॉब्लेम आहे कुठे, त्याचा जाब विचारण्यासाठी इथे आम्ही आलेलो आहे. त्याचबरोबर जे रामनगर मुकुंद पर्यंतच्या फुटपाथवर जे अतिक्रमण आहे किंवा सुभाषनगरच्या फुटपाथवर जे अतिक्रमण आहे त्या अतिक्रमण वर तिथले भंगारवाले असतील, रेती विटावाले आहेत, फेरीवाले, त्यांनी आता फुटपाथ काबीज केलेला आहे. त्याच्या संदर्भात आम्ही जाब विचारायला आलो की त्यांना आपण का हटवत नाही, तर त्या संदर्भात झाले. तसे लाईटची समस्या आहे, इलेक्ट्रिकचं मेंटेनन्स वेळेवर केलं जात नाही. रामनगर नाक्यावर मोठा हायमास्ट आहे, हायमास्टचा जो लॅम्प आहे तो 4 महिन्यापासून उतरवून ठेवला आहे, परंतु अधिकारी काही लोकांना घाबरून किंवा तिथल्या वडापाववाल्याला घाबरून तो रिपेअर करत नाही, छत काढावं लागेल म्हणून त्याचं महानगरपालिकेच्या वास्तूवर त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. म्हणजे महानगरपालिकेचे अधिकारी हतलब झालेले आहेत आणि अशा हतलब अधिकाऱ्यांना आम्ही जाब विचारायला इथे आलेलो आहे आणि आम्हाला जर समाधानकारक उत्तर नाही मिळालं तर ह्याच्या पुढचं जे आंदोलन असेल त्याच्यापेक्षा वेगळं असेल असं आम्ही आज त्यांना ताकीद देण्यासाठी आलेलो आहे.
गेल्या 2 महिन्यापासून पूर्ण दिघा विभागामध्ये ही पाण्याची समस्या अनुभवतो आम्ही. रामनगरमध्ये तर अक्षरशः पाण्याला वास येतो, हिरव्या पिवळ्या कलरचं पाणी येतो, त्यामध्ये आळ्याही देखील सापडल्या आहेत. याबद्दल आम्ही वारंवार तक्रार केली आहे वॉर्ड ऑफिसमध्ये. वॉर्ड ऑफिस कडे तक्रार करून त्यांनी पुढे ती तक्रार आमची पाठवलेली नाहीये, कारण की पुढचे जे अधिकारी आहेत, जेई आहेत, त्यांना ही तक्रारच माहिती नाहीये. ते आम्हाला फक्त आश्वासन देतात का आम्ही पालिकेला सांगतो, पण पालिकेपर्यंत अजून ही तक्रार आमची पोहोचलेली नाहीये. तर आज आम्ही वॉर्ड ऑफिसमध्ये आमचं पूर्ण सर्व रामनगरच्या महिलांनी मोर्चा काढला आहे या संदर्भात, पण आम्हाला एकही अधिकारी आमच्या ज्या समस्या दूर करणार होते एकही अधिकारी आम्हाला भेटलेले नाहीये. पण फोनवर संवाद साधला, त्यांनी आम्हाला सोमवारपर्यंतचा टायमिंग दिलाय. जर सोमवारी पण आमचं पाण्याचं हे सोल्युशन सॉल्व्ह नाही झालं तर मंगळवारी आम्ही पूर्ण पालिकेकडे आम्ही मोर्चा घेऊन जाणार आहोत.